नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या होऊन दोन महिने उलटलेले आहेत, परंतु या प्रकरणातला एक आरोपी म्हणजे अर्थात कृष्णा आंधे अद्यापही पोलिसांना सापडत नाहीये. ज्यांनी संतोष देशमुख यांना न्याय मिळावा यासाठी मागणी लावून धरलेली होती ते सुरेश धस अचानक कालपासून अचानक चर्चेत आलेले आहे. त्याचं महत्वाचं कारण म्हणजे त्यांनी दोन महिन्यांपासून ज्यांच्यावरती सातत्याने आरोप केलेले होते त्या धनंजय मुंडेंची सुरेश धसांनी गुप्त भेट घेतलेली होती आणि स्वतः त्यांनी मान्य केलेलं आहे की धनंजय मुंडेंची तब्येत ठीक नसल्यामुळे मी त्यांची गुप्त भेट घेतलेली होती. आणि दुसऱ्या बाजूला पाहिलं तर भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष असणारे चंद्रशेखर बावनकुळे यांनी सुद्धा सांगितलेलं होतं की माझ्या उपस्थितीमध्ये सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांची भेट झालेली होती आणि तब्बल ही साडेचार तास बैठक झालेली होती. तुम्हाला आठवत असेल तर काही दिवसांपूर्वी सुरेश धसांनी एका चॅनलला मुलाखत दिलेली होती, तेव्हा त्यांना पत्रकारांनी एक प्रश्न विचारलेला होता की हा नेमका आका कोण, तेव्हा त्यांनी एक शब्दप्रयोग केलेला होता की मी संजय सिंघानिया आहे. म्हणजे हा संजय सिंघानिया कोण, तर गजनी चित्रपट जो की जो की दोन हजार आठ साली आमिर खानचा गजनी चित्रपट प्रदर्शित झालेला होता आणि हे जे पात्र होतं संजय सिंघानिया, त्याला एक आजार होता तो म्हणजे शॉर्ट टर्म मेमरी लॉस. असाच काहीसा आजार राजकीय दृष्ट्या सुरेश धसांना झालाय का असा प्रश्न उपस्थित होतोय. त्याचं महत्वाचं कारण म्हणजे ज्या सुरेश धसांनी दोन महिन्यांपासून अत्यंत टीकेचं राळ उठवलं होतं धनंजय मुंडेंच्या विरोधात, अचानक सुरेश धस धनंजय मुंडेंची भेट घ्यायला कशी गेले असा चर्चेचा मुद्दा या ठिकाणी आता उपस्थित झालेला आहे. आणि त्याच अनुषंगाने आजच्या आपल्या चर्चेचा विषय आहे बीड प्रकरण, धनंजय मुंडेंच्या गुप्त भेटीनंतर सुरेश धस संजय सिंघानियाच्या भूमिकेत का? आणि या चर्चेमध्ये माझ्यासोबत आहे माझा सहकारी संकेत देशपांडे. संकेत, तुला आठवत असेल तर दोन हजार आठ साली आमिर खानचा एक चित्रपट आलेला होता ज्याचं नाव होतं गजनी. यामध्ये ते संजय सिंघानियाचं पात्र आमिर खानने केलेलं होतं, त्याला एक आजार होता तो म्हणजे शॉर्ट टर्म मेमरी लॉस. म्हणजे अचानकपणे तो काही वेळाच्या नंतर मागे काय घडलं तो विसरून जायचा. ज्या सुरेश धसांनी दोन महिन्यांपासून पाहिलं तर वाल्मिक कराडशी जवळच्या संबंध असल्याच्या कारणावरून धनंजय मुंडेंवरती सातत्याने टीका केली, त्या सुरेश धसांनी थेटपणे धनंजय मुंडेंची गुप्त भेट घेतलेली आहे. आता जे आरोप सुरेश धसांनी दोन महिन्यांपासून केलेले होते ते कुठेतरी आता सुरेश धस संजय सिंघानियाच्या भूमिकेत जाणार का, ते आरोप जे केलेले होते ते विसरणार का असा प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय.
पंचवीस डिसेंबर दोन हजार आठ ला आमिर खानचा गजनी हा जो चित्रपट आला, ज्याच्यामध्ये पंधरा मिनिटानंतर संजय सिंघानिया नावाची जी व्यक्तिरेखा आहे त्या संजय सिंघानिया जे आहे ते मागे काय घडलं हे विसरून जातो, अर्थात त्याला शॉर्ट टर्म मेमरीचा आजार असल्याचं त्या चित्रपटामध्ये दाखवलंय. एका डिजिटल वृत्तवाहिनीला मुलाखत देताना सुरेश धसांना ज्यावेळी आकाचा आका हे जर धनंजय मुंडे असतील तर ते नाव घ्यायला तुम्ही का घाबरताय असा प्रश्न जेव्हा पत्रकारांकडून विचारण्यात आला त्यावेळी सुरेश धसांनी अगदी इन्स्टंटली मी संजय सिंघानिया आहे असं जे आहे ते उत्तर दिल्याचं पाहायला मिळालं. त्यानंतर त्या पत्रकाराने पुन्हा त्यांना रिटर्न मागच्या प्रश्नाची आठवण करून देताना म्हटलं की त्या चित्रपटामध्ये पंधरा मिनिटं असं दाखवलंय, तुम्ही तर मग संजय सुरेश धस लगेच म्हटलं की मी तर पाच मिनिटं म्हणतो, मला आकाचे आका एवढंच लक्षात राहतं. आणि मग त्यानंतर या सगळ्या भूमिकेमध्ये जर आपण पाहिलं तर अगोदर जर आपण पाहिलं तर सुरेश धस असं स्टेटमेंट देतात की आजारी माणसाला भेटायला जाण्यात गैर काय. त्यानंतर समजतं की पंधरा ते वीस दिवसांपूर्वीच ही सगळी भेट जी आहे ती झाल्याचं पाहायला मिळतंय. मग भाजप भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष, कामठी विधानसभेचे आमदार आणि राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आपल्याला भेटायला बोलवलं होतं. त्या ठिकाणी धनंजय मुंडे हे आले आणि प्रदेशाध्यक्षांनी आम्हाला विचारलं की मिटतंय का, मी म्हटलं नाही मिटत, असं म्हणून त्यांनी त्या ठिकाणी वेळ मारून देण्याचा प्रयत्न जो आहे तो केला. त्यामुळं तू जे म्हणालास ते अगदी बरोबर आहे की सुरेश धस धस त्या राजकीय भूमिका घेताना सुद्धा संजय सिंघानियाच्याच भूमिकेमध्ये आहेत का, असाच प्रश्न आता उपस्थित होतोय.
कारण संकेत, एक महत्वाचा प्रश्न उपस्थित राहतोय तो म्हणजे की ज्या सुरेश धसांनी एक प्रकरण अत्यंत तीव्रतेने लावून धरलेलं होतं, जर तुला आठवत असेल तर त्यांनी सांगितलेलं होतं की या प्रकरणामधल्या आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी, आकाचा आका कोण आहे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे असं त्यांनी म्हटले होते ते. आणि आता चक्क धनंजय मुंडेंची भेट घेतात, त्यामुळे त्यांच्या भूमिकेवरती आता राजकीय वर्तुळामध्ये खूप मोठं प्रश्नचिन्ह उपस्थित झालेलं आहे. आज सत्ताधारी अर्थात पाहिलं तर विरोधी पक्षातील नेत्यांनी अत्यंत सडकून सुरेश धसांवरती टीका केल्याचं पाहायला मिळालं.
सत्ता पक्षातले अनेक नेते जे आहेत ते देखील या भेटीबाबत धसांवर टीका करताना पाहायला मिळतात. अनेक सामाजिक कार्यकर्ते टीका करताना पाहायला मिळतात. सुप्रिया सुळेंनी सुद्धा दिल्लीमधनं पत्रकार परिषद घेत या सगळ्यावर भाष्य केल्याचं पाहायला मिळालं. काल सुषमा अंधारेंनी सुद्धा या सगळ्यावर प्रतिक्रिया देताना ज्यावेळी भेटीची बातमी समोर आली यानंतर सुषमा अंधारेंनी सुद्धा गंगाधरी शक्तिमान आहे असं म्हणत बीडच्या जनतेचाच सुरेश धसांवरचा विश्वास उडतोय असं म्हटलं. तृप्ती देसाईंनी तात्काळ प्रतिक्रिया देत ही सगळी भेट धक्कादायक आहे असं म्हटलं. एकंदरीतच धसांवर सध्या चौफेर टीका होताना पाहायला मिळते. मात्र चौफेर टीका होतानाही राजरत्न मग पुढे सुरेश धस हे खर तर मुरब्बी राजकारणी म्हणा लागतील. चौफेर टीका होते, टीका होत असताना हा लढा मी काही थांबवणार नाही, देशमुख प्रकरणाला न्याय मिळेपर्यंत हा लढा सुरूच राहील आणि असंच मी प्रदेशाध्यक्ष या नात्याने चंद्रशेखर बावनकुळेंना देखील सांगितलं असं देखील सुरेश धस जे आहेत ते म्हणताना पाहायला मिळतात.
एका बाजूला सुरेश धस म्हणतात की या बाबतीमध्ये मी चंद्रशेखर बावनकुळे यांना सुद्धा सांगितलेलं आहे. खरं तर या ठिकाणी जर पाहिलं संकेत तर प्रश्न विचारण्यात आला चंद्रशेखर बावनकुळेंना की धनंजय मुंडे आणि सुरेश धसांची भेट झालेली होती का, तेव्हा त्यांनी सांगितलं माझ्या समक्ष झाली होती. एक भेट झाली असं दावा केला जात होता, तर दोन भेटी पुढे आलेल्या आहेत.
निश्चितच एक अगोदर आपण पाहिलं तर रुग्णालयामध्ये जाऊन सुरेश धसांनी भेट घेतली, मग डोळ्याचं ऑपरेशन झालं, मग चौकशी असं सगळं ते समोर येत होतं. त्यानंतर चंद्रशेखर बावनकुळेंचा जो रॉयल स्टोन बंगला आहे, शासकीय निवासस्थान आहे, त्या ठिकाणी ही भेट झाली असं समोर आलंय. म्हणजे एकदा नव्हे तर दोन वेळा धनंजय मुंडे यांची सुरेश धसांनी भेट घेतल्याचं पाहायला मिळतंय. आणि या भेटीनंतर जर आपण पाहिलं तर विविध पडसाद उमटताना पाहायला मिळत आहे. त्या भेटीवरून राजकारण जे आहे ते रंगताना पाहायला मिळतंय. आणि या सगळ्यामुळे जर आपण पाहिलं तर आता या या अनुषंगाने बावनकुळेंची प्रतिक्रिया देखील जी आहे ती महत्वाची असल्याचं पाहायला मिळतंय. बावनकुळेंनी देखील आपण हे सगळे वाद जे आहेत कुठेतरी या दोघांमध्ये मतभेद आहेत, मनभेद नाहीत अशा आशयाची प्रतिक्रिया दिल्याचं जे आहे ते पाहायला मिळालं होतं.
संकेत, एक महत्वाची बातमी पुढे येते, ते म्हणजे सुरेश धस आणि धनंजय मुंडेंची भेट झालेली आहे. त्याचं एक मोठं अपडेट आपल्या समोर आलेलं आहे. ते म्हणजे महत्वाचं म्हणजे सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांच्या गुप्त भेटीमागे चंद्रशेखर बावनकुळे यांची अत्यंत महत्वाची भूमिका राहिलेली आहे. कारण त्यावेळेस चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्नेहभोजन दिलेलं होतं, त्या बैठकीला जे आहेत हे दोघी दोन्ही नेते हे उपस्थित राहिलेले होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे संतोष देशमुखांची जी हत्या झाली आणि त्यानंतर जर पाहिलं तर संपूर्ण राज्यामध्ये दोन समाजामध्ये संघर्ष तीव्र होतो की काय अशी चर्चा जेव्हा सुरू झालेली होती तेव्हा जातीय तेढ निर्माण होऊ नये दोन जातींमध्ये यासाठी चंद्रशेखर बावनकुळेंनी मध्यस्थी केल्याची चर्चा आहे. त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर जो उघडवाद जो सुरेश धस असेल किंवा धनंजय मुंडे असतील यांच्यामध्ये जो उघडवाद सुरू आहे तो उघडवाद कुठेतरी थांबण्यासाठी चंद्रशेखर बावनकुळेंनी मध्यस्थी केल्याची सूत्रांनी दिलेली माहिती आहे. त्याचबरोबर या मध्यस्थीचा तपासावर कुठलाही परिणाम होऊ नये याची सुद्धा काळजी घेतली गेल्याची सुद्धा माहिती सूत्रांनी दिलेली आहे. कारण ही भेट यांचे एकमेकांवरती ज्या पद्धतीनं आरोप होत होते, विशेषतः धनंजय मुंडे या बाबतीमध्ये काहीच बोलत नव्हते, ते फक्त खूप कमी शब्दांमध्ये मार्मिक शब्दामध्ये टिप्पणी करायचे की त्यांचे सुद्धा आमच्याकडे प्रकरण आहेत या अशा पद्धतीने ते मार्मिक टिप्पणी करायचे. परंतु सुरेश धस ज्या पद्धतीने त्यांनी सांगायचे की मंत्र्यांच्या बंगल्यावरती खंडणीची डील झालेली आहे, अत्यंत सडकून टीका त्यांनी केल्याचं पाहायला मिळालं होतं. खरं तर आता दोन जातींमध्ये तेढ निर्माण होऊ नये आणि हे दोन्ही पक्ष जे आहेत, अर्थात तीन पक्ष जर आपण पाहिलं, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भारतीय जनता पक्ष, हे तिन्ही पक्ष महायुतीचे घटक आहेत. त्यामुळे महायुतीमध्ये ताणतणाव निर्माण होणे त्या दृष्टिकोनातून कुठेतरी चंद्रशेखर बावनकुळे यांनी पुढाकार घेतल्याचं सुद्धा एकंदरीत पाहायला मिळते. संकेत, आता एक महत्वाची गोष्ट आहे, मनोज जरांगे पाटील यांनी सुद्धा अत्यंत तीव्र शब्दामध्ये सुरेश धसांवरती टीका केलेली आहे की अशी व्यक्ती आम्ही कधीच बघितलेली नाही, राजकारण्यांवर विश्वास ठेवायचा नसतो असं लोक आम्हाला सांगत होते आणि चक्क समाजाचा विश्वासघात केलाय असा आरोपच आहे तो मनोज जरांगे पाटील यांनी सुरेश धसांवरती केलाय.
मनोज जरांगे पाटील हे आमच्यासाठी दैवत आहेत, मनोज दादांचा काहीतरी गैरसमज झालाय असं सुरेश धस म्हटले. मात्र दुसऱ्या बाजूला मनोज जरांगे पाटलांनी सुरेश धसांवर अतिशय कडवट म्हणजे गुळाच्या ढेपेने, गुळाच्या सुरीनेच आमचा गळा सुरेश धसांनी कापला असं ते मनोज जरांगे पाटील जे आहेत ते म्हटल्याचं पाहायला मिळालं होतं. एकंदरीतच राजरत्न सुरेश धसांनी धनंजय मुंडेंची घेतलेली भेट, त्यानंतर दिलेलं स्पष्टीकरण, राजकारण्यांना म्हणजे आजारी माणसाला भेटणं हे काय गैर आहे का, असं सगळं सुरेश धसांनी म्हणणं, या सगळ्यामुळे कुठेतरी सुरेश धसान धसच टीकेचे धनी जे आहेत ते म्हणताना पाहायला मिळतात.
कुठेतरी सुरेश धसांची भूमिका आता संतोष देशमुख प्रकरणावरून मवाळ झाली असं वाटतं संकेत तुला?
मुळामध्ये जर आपण पाहिलं, सुरेश धस कितीही म्हणत असले की हा संपूर्ण लढा जो आहे तो लढा सुरूच राहील आणि संतोष देशमुखांच्या परिवाराला जे आहे ते न्याय मिळवून देण्यासाठी मी कायमस्वरूपी जो आहे तो प्रयत्न करत राहीन. मात्र आता अशीच एक सगळं साधारणतः सर्वसामान्यांची भावना देखील झालेली आहे. म्हणजे आधी हल्ला थेट आणि आता घडला समेट, अशी काहीशी मुंडे आणि धसांच्या भेटीवरून टीका होताना पाहायला मिळते. त्यामुळं कुठेतरी मुंडे आणि धसांच्या भेटीनंतर धस जो आहे आक्रमकपणे मुंडेंवर टीका करत होते. मग आपण जर पाहिलं तर काही दिवसांपूर्वी परभणीतले भीमसैनिक स्वर्गीय सोमनाथ सूर्यवंशींच्या प्रकरणातील पोलिसांना देखील माफ करा असं धसांनी केलेलं विधान, त्या सगळ्यानंतर जर आपण पाहिलं तर धस जे आहेत ते इंटर सगळ्यांच्याच निशाण्यावर जे आहे ते आल्याचं पाहायला मिळत आहेत. आणि या सगळ्या प्रकरणावरून धसांची मवाळ भूमिका आता धस घेतील पुढच्या काळामध्ये, अशी देखील टीका त्यांच्यावर होताना पाहायला मिळते.
संकेत, आपण पाहिलं तर आज अंजली दमानिया यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे. अंजली दमानिया असं म्हणालेत की धनंजय मुंडेंची पायरी सुरेश धस चढलेच कसे, आणि दुसरी गोष्ट म्हणजे सुरेश धसांना लाज वाटायला पाहिजे असा सुद्धा शब्दोच्चार त्यांनी केलाय.
निश्चितच अगदी सगळेच सामाजिक कार्यकर्ते राजरत्न या सगळ्या प्रकरणामध्ये संतोष देशमुखांच्या परिवाराला न्याय मिळावा, कारण एका सेवाभावी सरपंचाचा अतिशय अमानवीय निर्घृण पद्धतीने अपहरण करून खून होतो, ही निश्चितच लाजीरवाणी घटना आहे. या घटनेवर सुरेश धस ज्या आक्रमकतेने भूमिका मांडत होते, राणा भीमदेवी थाटामध्ये जर आपण पाहिलं तर मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा होईपर्यंत काम आपण देशमुख परिवाराच्या पाठीशी आहोत असं म्हणत होते. त्यांनी धनंजय मुंडेंची भेट घेतल्यानं सुरुवातीला आश्चर्य व्यक्त केलं गेलं. मात्र तू जसं म्हटलं तसं अंजली दमानियांपासून अगदी तृप्ती देसाई, सुषमा अंधारे, सुप्रिया सुळे असे अनेक दिग्गज जे आहेत ते धसांवर आरोप करताना पाहायला मिळत आहेत. त्यामुळे धसांची अडचण जी आहे ती आता होताना पाहायला मिळते.
आणि या बाबतीमध्येच बोलताना जे शिवसेना ठाकरे गटाचे खासदार आहेत sanjayraut यांनी सुद्धा मोठी टिप्पणी केली आहे. त्यांनी सांगितलं की हे आधीच पलटणार हे आम्हाला माहिती होतं, आम्हाला काही बीडमधल्या लोकांनी सांगितलं होतं की सुरेश धसांवरती विश्वास ठेवू नका आणि अखेर जे घडायचं तेच घडलं असं सुद्धा म्हणलेले आहेत अर्थात शिवसेनेचे खासदार sanjayraut. परंतु या प्रकरणामध्ये ज्यावेळेस सुरेश धसांनी सातत्याने वाल्मिक कराडवरती आरोप केलेले आहेत, कुठेतरी वाल्मिक कराडला धनंजय मुंडेंचा आशीर्वाद आहे अशी सुद्धा टिप्पणी त्यांनी केलेली होती. परंतु ज्यावेळी सुरेश धस धनंजय मुंडेंची भेट घेण्यासाठी गेले त्यावेळेस कुठेतरी त्या गजनी चित्रपटातल्या संजय सिंघानियासारखी सुरेश धसांची अवस्था झालेली आहे का? शॉर्ट टर्म मेमरीचा त्यांना आजार झालेला होता की आधीचं जे प्रकरण झालेलं आहे, आधी त्यांनी जे आरोप केलेले आहेत ते सगळंच ते विसरून धनंजय मुंडेंची त्यांनी भेट घेतली का, असे अनेक प्रश्न उपस्थित होतात. आता या पुढच्या काळात सुरेश धस हे संजय सिंघानियाच्या भूमिकेत जाऊन सगळंच संतोष देशमुख प्रकरण विसरून जाता की काय, अशी सुद्धा शंका कुठेतरी उपस्थित होते. या प्रकरणात पुढे काय होतं हे पाहणं सुद्धा महत्वाचं असणार आहे आणि प्रत्येक घटनेचे अपडेट आम्ही टॉप न्यूज मराठीच्या माध्यमातून टॉप न्यूज मराठीच्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवणार आहोत. यासाठीच पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.